नमस्कार मित्रांनो, ह्या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट जो आहे तो आपल्यासमोर येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे सावली जी ह्या भैरवीकडे रियाजाला जात असते, त्यामुळे इकडे ह्या सारंगच्या कंपनीमध्ये जे काही करार असतो त्या करारावर आपल्या सावलीची सही हवी असते. परंतु ही तारा जी आहे ती सावलीला घेतल्याशिवाय भैरवीकडे रियाजाला जायला तयार होत नाही. आणि इकडे सारंगला तर काही सत्य माहीत नसतं. त्याला वाटत असतं की फक्त सावली जी आहे ती तारा मॅडमबरोबर सोबत जाते आणि थोडासा रियाज करण्यासाठी जाते, परंतु जे काही खरं सत्य आहे ते सारंगला काहीच माहीत नसतं. दुसरीकडे असं बघायला मिळतं की या सावलीला सारंगच्या या कंपनीच्या करारावर जी काही सही हवी असते ती सही फक्त पाच वाजायच्या आतमध्येच करायची असते. आता सावली तिकडे रियाजाला गेल्यामुळे जयंतीने सावलीचा फोन जो आहे तो ऑफ करून ठेवलेला असतो. त्यामुळे सारंग जो आहे तो सावलीच्या मोबाईलवरती खूप काही कॉल करत असतो, परंतु सावलीचा मोबाईल जो आहे तो ऑफ असल्यामुळे सावलीपर्यंत कॉन्टॅक्ट होत नाही आणि जी जयंतीची आहे ती मोबाईल लांब ठेवून देते. इकडे सावलीचा रियाज संपल्यानंतर सावली जेव्हा तो मोबाईल ऑन करते तेव्हा या सारंग सरांचे खूप काही मिस कॉल आणि मेसेज आलेले सावलीला दिसतात. त्यानंतर सावली जी आहे ती ह्या जयंतीला बोलते की वहिनी, तुम्ही माझा मोबाईल का ऑफ करून ठेवला होता, किती सारंग सरांनी मला कॉल केले असं पण इकडे ही सावली जेव्हा जयंतीला बोलत असते तेव्हा मात्र जयंती जी आहे ती बोलते की मला काही माहीत ग सावली, मला काही माहीतच नाही, त्यामुळे मी तुझा फोन ऑफ करून टाकला असं पण इकडे ही जयंती या सावलीला बोलते. परंतु सावली खूप टेन्शनमध्ये आलेली असते, कारण सारंगलासुद्धा सावलीची जी काही सही आहे ती खूप इम्पॉर्टंट सही ह्या करारावरती सारंगला घ्यायची असते. परंतु सावली रियाजाला गेल्यामुळे खूप मोठा प्रॉब्लेम इथे झालेला असतो. आता जेव्हा सावली तो मोबाईल ऑन करते तेव्हा सारंगचे खूप काही मेसेज आहे ते सावलीला जेव्हा पडतात तेव्हा मात्र इकडे सावली आता खूप टेन्शनमध्ये येते आणि लगेच तेथून घाईघाई पटकन घरी निघून येते. कारण आता तिला माहीत असतं की सारंग सर आपल्यावर चिडतील आणि आपण तर खूप मोठी चूक केलेली आहे, कारण दहा लाखांचं नुकसान जे आहे ते सारंग सरांच्या कंपनीचं आज आपल्यामुळे होतं आहे असं पण इकडे सावलीला खूप टेन्शन आलेलं असतं. आणि सावली घरी आल्यानंतर इकडे ऐश्वर्या आणि अमृता दोघी बसलेली असतात. सावली त्यांना विचारते की सारंग सर कुठे आहेत, तेव्हा इकडे ऐश्वर्या आणि नील आणि अमृता तिथे असतात. तर नील बोलतो की सारंगवरती आहे. तर सावली इकडे धावत पळत रूममध्ये येते आणि सारंग सरांना बोलते की खरोखर सारंग सर, आज माझ्याकडून खूप जी मोठी चूक झालेली आहे ती चूक खरोखर इतकी काही मोठी झालेली आहे आणि खरोखर तुम्ही मला जी शिक्षा देताल ती मी भोगायला तयार आहे असं जेव्हा सावली या आपल्या सारंगला बोलत असते.
तेव्हा सारंग बोलतो की जाऊ दे सावली, मी जी काही नुकसान झालेली आहे ती कशा पद्धतीने ॲडजस्ट करू शकतो, क्लिअर करू शकतो, असं पण इकडे सारंग या सावलीला सांगू लागतो. परंतु सावलीचं मनाला अजिबात चैन पडत नाही. ती आपल्या मनाशी बोलते की खरोखर खूपच नुकसान झाले, आता काय करू, एवढं मोठं नुकसान जे झालेलं आहे ते फक्त माझ्यामुळे झालं आहे, असं पण सावली आपल्या मनाशी बोलत असते. दुसरीकडे नील आणि ऐश्वर्या बेडरूममध्ये असतात. तेव्हा हा नील जो आहे तो थोडासा टेन्शनमध्ये असलेला या आपल्या ऐश्वर्याला दिसतो. तर ऐश्वर्या बोलते की काय झालं नील, तू एवढा टेन्शनमध्ये का? तेव्हा नील जो आहे तो आता ह्या ऐश्वर्याला बोलतो की जाऊ दे, तुला काय करायचं, कारण टेन्शन मला आहे, मी माझं बघून घेईल. परंतु ऐश्वर्या जी आहे ती खूपच या नीलला फोर्स करू लागते. त्यावर नील जो आहे तो ऐश्वर्याला सांगतो की अगं कंपनीमध्ये असा असा प्रकार घडला आणि खरोखर आपल्या कंपनीचं दहा लाख रुपयांचं नुकसान झालं, असं पण जेव्हा नील ह्या ऐश्वर्याला बोलतो तेव्हा ऐश्वर्या आता खूपच खुश होते आणि ती बोलते की हे जर माझ्याकडून घडलं असतं तर किती मोठा घरामध्ये तमाशा केला असता, असं ही ऐश्वर्या जी आहे ती या नीलला बोलत असते. दुसरीकडे आता सावली इकडे विठुरायासमोर जाते आणि बोलते की विठुराया, खरोखर आज माझ्याकडून जे काही नुकसान झालंय त्याचं मला खूप टेन्शन आलंय. तेवढ्यामध्ये ऐश्वर्या तिथे येते. ऐश्वर्या बोलते की मला माहीत आहे आता मॉम तर येणार आहे लवकरच घरी, त्यांना जर कळलं की दहा लाख रुपयांचं जे काही तुझ्याकडून नुकसान झालं तेव्हा तुझ्या एका सहीमुळे हे झालं तर त्या खूप रागावतील, असं पण इकडे ही ऐश्वर्या जी आहे ती ह्या आपल्या सावलीला जेव्हा बोलत असते तेव्हा सावली खूप टेन्शनमध्ये आलेली असते आणि सावली आता काहीच बोलायला तयार नसते. दुसरीकडे सारंग आणि सावली दोघे इकडे गॅलरीत बसलेले असतात. तेव्हा सारंग बोलतो की सावली तू अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नको, आपण जाऊयात. तेव्हा मात्र इकडे सावली बोलते की नाही सर, माझी आज इच्छाच नाही आहे जेवण करायला, कारण मी खूप टेन्शनमध्ये आहे. तेव्हा सारंग बोलतो की नाही नाही, मी तुझी वाट बघतो गाडीजवळ, असं म्हणत सारंग इकडे बाहेर जाऊन गाडीजवळ उभं राहतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा आता इकडे ही ऐश्वर्या घरात असते तेव्हा आपली ही तिलोत्तमा जी गावी गेलेली असते ती सुद्धा घरी आलेली असते आणि तिलोत्तमा घरी आल्यानंतर ही ऐश्वर्या लगेच आता ह्या तिलोत्तमासमोर जाते आणि तिलोत्तमाला बोलते की मॉम, तुम्हाला माहीत आहे का तुम्ही तिकडे गेल्यावर इथे घरात काय घडलं, आपल्या कंपनीला किती मोठं नुकसान सहन करावं लागलं. घरातील सर्वजण समोर असतात. तेव्हा ही तिलोत्तमा बोलते की काय गं ऐश्वर्या, नेमकं काय घडलं? तेव्हा मात्र इकडे ही ऐश्वर्या लगेच सांगू लागते, अहो मॉम, आपली ही सावली जी आहे तिची एक सही त्या करारावर जी हवी होती ती सावलीने वेळेवर केले नाही, त्यामुळे आपल्या कंपनीला दहा लाख रुपयांचं नुकसान जे आहे ते झालेलं आहे, असंही ऐश्वर्या जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र घरातील सर्वजण तिथे उभे असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे सारंग जो आहे तो खूप रागाने ह्या ऐश्वर्याकडे बघत असतो आणि तेव्हा तिलोत्तमा जी आहे ती सावलीला बोलते की सावली, खरोखर मी आज तुझ्यावर विश्वास ठेवून खूप मोठी चूक केली. तुझ्यावर जी काही मी जबाबदारी दिली त्याचा खूप मोठा तोटा जो आहे तो आज मला फक्त ह्या विश्वासामुळेच सहन करावा लागला, असं जेव्हा ही तिलोत्तमा बोलत असते तेवढ्यामध्ये रोहिणी मॅम जी आहे ती कंपनीतील ती येते आणि बोलते की अहो तुम्हाला माहीत आहे का, खूप मोठा करोडोंचा फायदा आपल्या कंपनीला झाला आणि कुणामुळे तर फक्त केवळ सावलीमुळे. असं जेव्हा ही रोहिणी सर्वांसमोर सांगू लागते तेव्हा सर्वजण रोहिणीकडे बघतात आणि त्यानंतर इकडे सावलीसुद्धा रोहिणीकडे बघत असते, तर इकडे सारंगसुद्धा बघत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे तिलोत्तमा बोलते की काय नेमकं असं काय झालं. तेव्हा ही रोहिणी आता सर्व घडलेला प्रकार सांगू लागते आणि खरोखर मित्रांनो सावलीमुळे ह्या रूपम कॉस्मेटिकच्या कंपनीला सुद्धा खूप मोठा करोडो रुपये नफा जो आहे तो मिळालेला आहे. नेमकं आता नेमकं काय घडलं असेल आणि ह्या आगीमध्ये तेल ओतणाऱ्या ऐश्वर्याची आता ही तिलोत्तमा आणि सावली मिळून कशी खरडपट्टी काढणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.